नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण साधा कटोरी ब्लाऊज आहे तो आपल्याला संपूर्ण स्टिचिंग आहे ती कशी करायची, ब्लाऊज आपल्याला कशा पद्धतीने आणि झटपट शिवायचा आहे तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर बघू शकता दोन साईडच्या आपण कटोरी आहेत त्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून उभा टक्स आहे तो आपल्याला 2.5 इंच आणि आडवा टक्स आहे तो 1.5 इंच घेऊन तिरकी टीप आहे आपल्या टक्सची मारून घ्यायची आहे आणि अजून एक एक टीप जी आहे ती एक्स्ट्राची मारून घ्यायची. दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे. बघू शकता आपल्या कटोरीला टक्स आहेत ते एकदम सरळ आलेले आहेत, अजिबात तिरके तारके नाही गेलेले. आता आपल्याला आपली कटोरी जी आहे ती आपल्याला जॉईंट करायची आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने जॉईंट करून घ्यायची. अजिबात आपला कपडावरचा कटोरीचा आणि क्रॉसपट्टीचा खालीवर झाला नाही पाहिजे, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची. एकदम तंतोतंत आपली कटोरी परफेक्टच बसलेली आहे आपल्या क्रॉसपट्टीमध्ये. दुसराही पार्ट आपल्याला त्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा आहे. तर हाही पार्ट आपण त्याच पद्धतीने जॉईंट करून घेतला. तर बघू शकता कुठंच आपला कपडा जो आहे तो कमी जास्त नाही आहे आणि एकदम परफेक्टच आपली कटोरी आणि क्रॉसपट्टी जी आहे ती बसलेली आहे. आता आपल्याला योगपट्टी आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. योगपट्टीला सरळ टीप मारून घ्यायची, अशा पद्धतीने सरळ टीप मारून घ्यायची आणि जी आपली योगपट्टी आहे बघा ह्या पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायची. तर ही फोल्डिंग केल्यानंतर योगपट्टी आतमध्ये दुमडल्या जाते आणि परत एक सरळ टीप मारून घ्यायची आणि जो ब्लाऊज आहे तो आपला उलटा करून घ्यायचा. तर बघू शकता खूप छान फिनिशिंग आलेली आहे आपल्या कटोरी ब्लाऊजच्या जे पुढील पार्ट आहे तिची. दुसराही पार्ट आहे तो आपल्याला ह्याच पद्धतीने तयार करायचा आहे. त्याला पण आपण जेव्हा आपण आता ज्या पद्धतीने स्टिच केला तर दुसराही पार्ट आपल्याला त्याच पद्धतीने स्टिच करायचा आहे.
तर पुढील पार्ट आहे आपल्या कटोरीचे तयार झाले. आता आपल्याला बॅक साईड घ्यायचा आहे. गळा उंची आहे आपली 5.5 इंच, अर्धा इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे, 6 इंच उंची, 2.5 इंच गळा रुंदी आणि वरतून आपल्याला 2.25 इंच गळा रुंदी ठेवायची आहे. आणि सरळ रेष मारून घ्यायची आणि गळ्याला गोल आकार आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा अशा पद्धतीने आणि तो आपण कटिंग करून घ्यायचा आहे. बघा ह्या पद्धतीने मी आहे जे टक्स पॉईंट मारते. आपल्याला आपल्या नखाच्या आधाराने रेष आहे ती मारून घ्यायची. बरोबर बॅक साईडचे टक्स आहेत ते एकदम सेम टू सेमच येणार आहे आपले. दोन्ही साईडला एकसारखं करून घ्यायचं आणि परत एक एक टीप आहे त्या टक्सला मारून घ्यायच्या, म्हणजे टक्स आहेत ते सारखेच दिसले पाहिजे, वर खाली नाही झाले पाहिजे. तर अशा पद्धतीने आपले टक्स झालेले आहेत. आता आपल्याला कमरपट्टी आहे आपल्या ब्लाऊजची बॅक साईडची, ती कमरपट्टी जॉईन करायची आहे. तर कमरपट्टीचे बघा मी 4 तुकडे करून घेतलेले आहेत. सरळ सरळ टिपा त्या कपड्याला मारून घ्यायच्या. अशा पद्धतीने ही पट्टी बघू शकता खूप मोठी तयार झाली. बरोबर आपल्या कमरेला कपडा पुरेल एवढी एवढी पट्टी आहे ती. आणि त्यालाही कमरेला सरळ टीप मारून घ्यायची. तर संपूर्ण आपल्या कमरपट्टीला सरळ टीप आहे ती मारून घ्यायची अशा पद्धतीने. एक दाब टीप आहे ती देऊन घ्यायची आपण. आणि कपडा अशा पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायचा.
आणि मग आपल्या कमरेचा कपडा ह्या पद्धतीने फोल्ड करायचा आणि सरळ टीप आहे ती मारून घ्यायची. म्हणजे आपली कमरपट्टी आता पूर्ण एकदम फायनली फिटिंग झालेली आहे आपल्या कमरेला. तर अशा पद्धतीने बॅक साईडचा पार्ट आहे तो आपला तयार झालेला आहे. आता आपण कटोरी ब्लाऊजचे जे पुढचा पार्ट आहे त्याच्यासाठी आपल्याला आयपट्टी आणि हुकपट्टी करायची आहे. तर आयपट्टीला हुकपट्टीला जो आपला गळ्याचा कपडा निघलेला आहे तो वापरायचा आहे. ते बघा, आयपट्टी हुकपट्टी जी आहे ह्या पद्धतीने करायची आहे. एक आयपट्टी आपल्याला वरच्या उलट बाजूनी लावायची आहे आणि हुकपट्टी आपल्याला सरळ बाजूनी लावायची आहे. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची. इथं अशा पद्धतीने सरळ टीप मारून घ्यायची आणि आपला कपडा ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा, एक टीप मारायची आणि मग आपल्याला सरळ टीप आहे ती मारून घ्यायची आहे. ही जी आहे आपली आयपट्टी तयार झालेली आहे. दुसराही पार्ट आपल्याला हुकपट्टी पण ह्याच पद्धतीने तयार करायची आहे. दोन्ही साईडची आयपट्टी हुकपट्टी झालेली आहे. आता गळा उंची मोजायची आहे. तर गळा जो आहे तो 7.75 इंचाचा आहे. तर मी 8 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे पाव इंच एक्स्ट्रा घेतलं आणि गळ्याला ह्या पद्धतीने गोल शेप आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा. तर दुसराही पार्ट आपल्याला त्याच पद्धतीने मोजायचा आहे आणि त्यालाही गोल शेप व्यवस्थित देऊन घ्यायचा आणि ते आपल्याला गोल आकारामध्ये एकदम गळ्याचा जो तंतोतंत शेप आहे तो शेप देऊन आपला गळा जो आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही पार्ट आपले तयार झाले. आता आपल्याला बॅक साईडला म्हणजे पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग आहे तो शोल्डर आपल्याला या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचा आहे. शोल्डरला टिप मारताना ध्यानात राहू द्या, सरळ टिप न मारता तिरकी टिप मारायची आहे. तर तिरकी टिप मारल्यामुळं काय होतं, शोल्डर आपलं उतरत नाही, शोल्डर एकदम परफेक्ट आहे तिथंच आपलं शोल्डर बसलं जातं. तर दुसऱ्याही शोल्डरला त्याच पद्धतीने टिप मारायची आहे आपल्याला तिरकी टिप.
आणि आपलं जे कमी जास्त झालं, शोल्डर वाटलं आपल्याला कमी जास्त आहे तर आपल्याला शोल्डर आपलं एकसारखं कट करून घ्यायचं. या पद्धतीने आपलं शोल्डर आहे ते मोजून घ्यायचं आणि एकसारखं थोडंसं कटिंग करून घ्यायचं. आता आपल्याला आपली बाही जी बाही आहे तिला सरळ टीप आहे बघा, साधी बाही आहे तर साधी बाहीमध्ये आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतो आणि अस्तरच्या बाहीमध्ये आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतो. तर अशा पद्धतीने आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा जे आहे बघा या पद्धतीने आपल्याला कपडा जो आहे तो फोल्ड करायला लागतो. परत एक आपल्याला अशा पद्धतीने फोल्डिंग करून घ्यायची आणि सरळ टीप आहे आपल्या बाहीला मारून घ्यायची आहे. तर दोन्ही बाह्या ज्या आहेत त्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बरोबर दोन्ही बाह्यांचा मध्य टक्स आहे तो काढून घ्यायचा आपल्याला. तर अशा पद्धतीने दोन्ही बाह्या तयार झाल्या. आता आपल्याला गोट करायचा आहे. तर गोटसाठी मी जो कपडा होता, छोटे छोटे काट आहे ते उरलेले होते, ते एकामेकाला जॉईंट करून घेतले आणि गोट करायचा आहे आपल्याला. तर हे बघा गोट या पद्धतीने करायचा आहे, संपूर्ण गोट. गोट करताना काळजी घ्यायची, एकसारखीच टीप मारायची आहे आपल्या गळ्याला. जी टीपचा अंतर आहे जो आपण पाव इंचाचा घेतला आहे किंवा अर्धा इंचाचा घेतला आहे तो अंतर आपल्याला हाय सेमच ठेवायचा आहे, कमी जास्त नाही ठेवायचा. जर अंतर आपण जर कमी जास्त ठेवला तर आपला गोट आहे तो थोडासा मागं पुढं होऊ शकतो. तर बघा अशा पद्धतीने हा जो कपडा आहे मी गोटचा संपूर्ण गळ्याला जॉईंट करून घेतला. इथं आहे आपल्याला कपडा लॉक करून घ्यायचा आणि बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आपल्याला आणि संपूर्ण गळ्याला कडेकडेने टीप मारून घ्यायची.
आता आपल्याला गोट करायचा आहे. तर बघा, गोट करण्यासाठी अशा पद्धतीने कपडा आहे जो मुडपून घ्यायचा आणि बघा बरोबर आपलं गोट व्यवस्थित आहे, तो परफेक्ट आपला गोट आहे, एकदम पाहिजे तसा तुम्ही बारीक गोट घेऊ शकता. तर मी ह्या पद्धतीने गोट करते. गोटचा जो आकार आहे तो एकदम छान येणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही गोट केला तर संपूर्ण आपला गोट आहे तो आपल्या ब्लाऊजचा झालेला आहे. तर या पद्धतीने हा गोट आहे आपण संपूर्ण करून घेतला. तर बघू शकता गोट आहे तो आपला एकदम एकसारखा आणि असा बारीक आलेला आहे, अजिबात कुठं कमी जास्त नाही झालेला. तर अशा पद्धतीने हा गोट आहे संपूर्ण आपला झालेला आहे. आता ज्या काही आपल्या बाह्या घेतलेल्या होत्या त्या बाह्यांचा मध्ये टक्स आहे तो काढून घ्यायचा आणि बरोबर त्या टक्स आणि जो शोल्डरचा जॉईंट तो एकदम समोरासमोर आला पाहिजे आणि मग आपल्याला आपल्या ब्लाऊजची फिटिंग आहे ती बाही आपल्याला जोडायची आहे. आपल्या ब्लाऊजची बाही जोडताना ह्याच पद्धतीने जोडायची आहे. बाही कडेपासून बाही नाही जोडायची. जर तुम्ही ह्या पद्धतीने जर बाही जोडली तर तुमचं शोल्डर आणि बाहीचा जो जॉईंट आहे, पॉईंट आहे तो एकदम सेम सेम जर आला तर तुमचं शोल्डर आहे ते पुढून उतरणार नाही किंवा पाठीमागूनही शोल्डर तुमचं कमी जास्त होणार नाही. तर ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. दुसऱ्याही साईडला आपल्याला त्याच पद्धतीने शोल्डर जोडायचा आहे, बाही जोडायची आहे.
संपूर्ण आपली बाही जी आहे ती जोडून झालेली आहे. आता आपण फिटिंगच्या टिपा मारतोय. तर आपल्याला ही जी फिटिंग आहे ती बॉक्स फिटिंग करायची आहे. या पद्धतीने आपल्याला जे पण एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून टाकायचा. दुसऱ्या साईडने पण आपल्याला त्याच पद्धतीने टिप मारून घ्यायची. आणि मग अशा पद्धतीने आपल्या ब्लाऊजची हे बघा फिटिंग आपल्याला सरळ करून घ्यायचा आपला ब्लाऊज आणि मग आपल्याला फिटिंगच्या टिपा आहेत त्या मारायच्या आहेत. तर आजचा जो साधा कटोरी ब्लाऊजचा स्टिचिंगचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे न स्किप करता तुम्ही जर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला संपूर्ण माहिती जी ब्लाऊजची आहे ते संपूर्ण बारीक जे जे आपण बारीक बारीक गोष्टी सांगतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता जो आपला ब्लाऊज आहे आपण संपूर्ण फिटिंग करून घेणार आहोत. आता आपल्याला फिटिंगच्याही टिपा मारायच्या आहे. फिटिंगच्या टिपा मारताना काळजी घ्यायची, टिपा आहेत त्या एकसारख्या एकदम सरळ सरळ मारायच्या, अजिबात वाकडी तिकडी टीप नाही आली पाहिजे. आपली टीप जर वाकडी तिकडी आली तर आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग आहे ती एकदम परफेक्ट येणार नाही. तर फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला टिपा मारताना काळजी घ्यायची आहे, टिपा एकदम सरळ सरळ आल्या पाहिजे. जो काही आपला दंडघेर आहे तो दंडघेराचा माप टाकून आणि सरळ टिपा आहे ती आपल्या ब्लाऊजला मारायची आहे.
तर आपला संपूर्ण ब्लाऊज आहे तो आता तयार झालेला आहे. टिपा मारताना बघा सरळ सरळ टिपा आपण मारून घेतलेल्या आहेत. तर संपूर्ण आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तर ह्या ब्लाऊजचा लुकही तुम्हाला कसा वाटला तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेअर करा, नवीन मैत्रिणी शिकणारे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जाईल. आपल्या ब्लाऊजचा हे बघा फायनली लुक असा आलेला आहे. तर हा ब्लाऊज कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.